नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. दिग्रस शहराच्या अनेक भागामध्ये एस टी बसेस थांबण्याची व्यवस्था आहे. त्या ठिकाणाहून प्रवासी चढउतार करीत असतात. परंतु काही दिवसापूर्वी अंतर्गत रस्त्याचे बांधकाम सुरू असल्याने वाहतूक व्यवस्था वळण करण्यात आली होती. आता मात्र रस्ता बनल्यानंतरही वाहतूक व्यवस्था पूर्ववत करण्यात आलेली नाही. त्यामुळं प्रवाशांना अनेक अडचणींना समोर जावं लागत आहे. विशेष करून रात्रीच्या वेळेस अनेक अडचणी निर्माण होत आहे. त्यातही जवळच असलेल्या तीर्थक्षेत्र पोहरादेवी या ठिकाणी यात्रा असल्याने प्रवाशांची संख्या जास्तच वाढलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये दिग्रस शहरातून पूर्ववत होणारी जे एस टी महामंडळाची व्यवस्था होती त्या पद्धतीने सुरळीत करण्यात यावी अशा मागणीचे निवेदन आम्ही दिग्रसकर संघटनेच्या वतीने देण्यात आलेले आहे.
प्रवाशांना नाहक त्रास सहन करत आहे. त्याकरिता आम्ही आज एस टी महामंडळाला पत्र दिलं. ज्या पद्धतीने पूर्ववत गाड्या महाराज छत्रपती शिवाजी महाराज चौक, शंकरटाकी चौक या मार्गे जात होत्या, त्या मार्गे पूर्ववत कराव्या. तसंच दुसरं निवेदन पोलीस स्टेशन दिग्रसला सुद्धा दिलेलं आहे की रस्त्याचं काम झाल्यामुळे प्रवाशांना त्रास होतो आहे, परत पूर्ववत गाड्या चालू करण्यात याव्या अशी आम्ही दोन्ही प्रशासनाला विनंती केली.
एका महिन्यापासून जो त्रास प्रवाशांना होत आहे, सर्व बायपासहून गाड्या चालू होत्या, तिथून येणारे जे प्रवासी आहेत, एक एक किलोमीटरवरून येणाऱ्या प्रवाशांना फार नाहक त्रास सहन करावा लागत होता. त्यामुळे आमचं शिव छत्रपती शिवाजी महाराज चौक, शंकरटाकी चौक इथं येणाऱ्या गाड्यांनी इथं थांबणं आवश्यक आहे.
दोन तीन महिन्या अगोदर मानोरा चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौकपर्यंत रस्त्याचं बांधकाम चालू होता. त्या बांधकामामुळे एस टीचे जे बसेस जे आहे ते डायव्हर्शन करण्यात आले होते, ते बायपास मार्गे चालले होते. आता एका साईडचा रस्ता पूर्व पूर्ण बनलेला आहे आणि ते बसेस त्या बायपास मार्गे चालले होते. त्या त्याकरिता त्या त्याच्यामुळे विद्यार्थ्यांना, महिलांना, या अशा प्रवाशांना गैरसोय होत होती. आज आम्ही दिग्रसकर संघटनेतर्फे दिग्रसचे आगार प्रमुख यांना निवेदन दिलेलं आहे की आपण जे बसेस बायपास मार्फत पाठवत होते ते पूर्ववत त्याच मार्गाने सुरू करावे.
अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.